सर्वात मोठी बातमी, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांचे नाव आले होते. त्यामुळे विरोधकांकडून केल्या जात असलेल्या आरोपामुळे धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशनातच धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला असल्याने महायुती सरकार बॅकफुटावर गेले असल्याची चर्चा रंगली होती. त्यांच्या राजीनाम्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला देखील मोठा झटका बसला असतानाच आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भविष्यात पक्षांतर्गत वाद वाढू नयेत यासाठी मोठा डाव टाकला आहे. त्यांनी या रिक्त खात्याच्या मंत्रिपदाबाबत मोठा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या पक्षातील सहकारी धनंजय मुंडे यांच्याकडे असलेल्या मंत्रिपदाबाबत निर्णय घेतले असल्याचे पुढे आले आहे. त्यानुसार रिक्त असलेले अन्न नागरी पुरवठा मंत्रालय स्वतःकडेच ठेवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे येत्या काळात मंत्रिमंडळात अन्य नव्या सहकार्याला संधी दिली जाण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे हे खाते स्वतःकडेच अजितदादा ठेवणार आहेत.